हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला पालक पनीर करून दाखवणार आहे. त्यासाठी पालक एक गड्डी घ्यायचा आणि ते स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून घ्यायचा. त्यासाठी कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि त्यामध्ये खायचा सोडा घालायचा आणि तो चांगला मिक्स करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. का खायचा सोडा का घालायचा, त्यामुळे पालकाला हिरवा रंग टिकून राहतो. पालक म्हणजे पालक पनीरच्या भाजीला जो पालकाला हिरवा कलर होतो राहतो ना, तो फ्रेश हिरवा कलर ही राहतो. आणि एका साईडला मी पाणी गरम करून त्यात हळद घातली आणि बारीक पनीरचे तुकडे करून त्यामध्ये उकळून घेतलं. का तर पनीर हे निर्जंतुक होतं हळदीने म्हणून. आणि हे पालक शिजून घ्यायचा आणि त्याची अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे सेम रेसिपी करून बघा. बघा पनीर पण आपलं छान असं निर्जंतुक, फक्त एक उकळी करायची काढायची हळदीमध्ये. आणि हे पालक पनीर सुहानाचं मिक्स तुम्ही कोमट पाण्यामध्ये मिक्स करून ही ग्रेव्हीसुद्धा टाकू शकता, मी दाखवलं आहे. त्यासाठी आता कढईमध्ये तेल घ्यायचं, तमालपत्र, हिंग, थोडंसं जिरं घालायचं आणि हलवायचं, मिक्स करायचं. नंतर मिरची, आलं, लसूण याचं वाटण घालायचं, ते छान परतून घ्यायचं. थोडंसं तूप घालायचं, म्हणजे कोण बटर घालतं, अमूल बटर, मी साजूक तूप घातलेलं आहे. म्हणजे मी एकदम साध्या आपल्या घरच्या साहित्यातच ही भाजी केलेली आहे आणि फक्त सुहानाचं ते प्रीमिक्स मी दाखवलेलं आहे. आणि त्यामध्ये ही प्युरी घालायची आणि चांगली मिक्स करायची आणि थोडं लागेल तेवढं पाणी घालायचं. आणि हे प्री प्री सुहानाचं प्रीमिक्स ते घातलेलं आहे मी मसाला, आणि चवीनुसार मीठ घालायचं. ह्याला उकळी आली की मग पनीर घालायचं. तुम्ही अशी ही पालक पनीरची सेम रेसिपी करून बघा आणि तुम्हाला आवडली असेल तर माझा व्हिडिओ हा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी हे माझे रोजचे भाजीचे व्हिडिओ टाकत आहे, तर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि ही भाजी आपली होत आली ना की गॅस बंद करायचं, म्हणजे बारीक पनीरचे तुकडे घातले ना की बारीक गॅस करायचा, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघा कसा हिरवा कलर आला खायच्या सोड्या खायचा सोडा टाकल्यामुळे. असं बारीक गॅसवर ही भाजी शिजून द्यायची. मग गॅस बंद केला की आपली घरची साय असते ना, ती अशी हाताने थोडी घालून मिक्स करायची. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप छान भाजी लागते ही. तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा पा पांढऱ्या भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता.